अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, घराचं काम फायनली झालेलं आहे आणि पूर्ण तुम्हाला मी घराचं आज हे दाखवणार आहे. आपलं घराचं काम काय काय केलेलं आहे नवीन आणि पूर्ण घराची स्वच्छता केलेली आहे. पूर्ण काम झाल्यानंतर घर कसं स्वच्छ केलं, पूर्ण जे घर आहे इतकं घाण झालं होतं सगळ्या कामामुळे, ते सगळं घर स्वच्छ केलं. आज फायनली सगळं घराचं काम बी झालं आणि घरसुद्धा स्वच्छ चकाचक झालेलं आहे. तर तुम्हाला आज मी पूर्ण घराचा डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि त्याच्या मागं खूप सारी मेहनत आहे. अक्षरशः तीन आठवडे झाले, म्हणजे सतरा अठरा दिवस होऊन गेलेले आहेत पूर्ण आपल्या घराचं काम चालू होतं. तर आजची सुंदर माझी देवपूजा, खरं देवांचे सुद्धा खूप हाल झाले, देवांवरती सुद्धा इतकी धूळ बसत होती. रोज आपण देवपूजा केली तरी संध्याकाळपर्यंत पूर्ण पांढरं शुभ्र झालेलं असायचं सिमेंटनं. आणि बघू शकता इकडे छान अशी माझी सुंदर आजची देवपूजा झालेली आहे. तर आज आहे वार मंगळवार आणि आज सुंदर अशी माझी पूजा झालेली आहे गणपती बाप्पाची, सगळ्या देवांची. तर किती छान प्रसन्न वाटते बघा आज देवघरामध्ये आणि घरामध्ये सुद्धा आज खूप प्रसन्न वाटते, कारण आज घरातलं फायनली सगळं काम आणि घर एकदम स्वच्छ आणि चकाचक केलेलं आहे. तर सकाळपासून जी लगबग होती, भांडे वगैरे काल घासले, कालचा आणि आजचा दोन्ही मिळून व्हिडिओ आहे हा. फरशा वगैरे पुसल्या, चकाचक सगळं केलेलं आहे आणि अख्खी घरं जी आहेत ती सगळी फडकून घेतली आणि त्यानंतर सगळं घर व्यवस्थित स्वच्छ करून देवघरसुद्धा स्वच्छ पुसून घेऊन आजची सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. तर इकडे रांगोळीसुद्धा बघा आणि हे रांगोळीचे छाप जे आहेत ते नवीन आणलेले आहेत मी. आज फर्स्ट टाईमच त्या छापचा वापर केलेला आहे. पहिले होते पण छोटेसे होते, आज हे आहेत ते नवीन आहेत आणलेले. आणि बघू शकताय बिना फुलांची सुंदर माझी देवपूजा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं, गणपती बाप्पाचं, आई तुळजाभवानीचं तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान जाणार आहे स्वामींच्या कृपेने, आई तुळजाभवानीच्या कृपेने. तर बघू शकता इकडे मी लागलेली आहे सकाळी सकाळी लवकरच कामाला. दोन दिवस झालं फुल एवढे सकाळी लवकर उठून कामाला लागत होते, कारण घरं पूर्ण चकाचक करायची होती. फक्त आपल्या घ हातामध्ये आता चार दिवस राहिलेले आहेत. सतरा तारखेला कार्यक्रम ठरवलेला आहे, तारीख सतरा तारीख आहे आणि सर्वांनी खरंच कार्यक्रमाला या असं आमंत्रण देते आत्ताच अगोदरच. आणि घराची पूर्ण तयारी आणि सगळे घराची साफसफाई ही केली, सगळ्या जाळ्या वगैरे घरात काय असतील ती सगळं स्वच्छ चकाचक केलं आणि फायनली फक्त सोफ्याचे कव्हर धुवायचे राहिले होते, तर ते सुद्धा आज धुवून घेतले. आणि भांडे वगैरे मांडणीवरची भांडी सगळे तिन्ही रूम जे आहेत त्या सगळ्या स्वच्छ करून घेतल्या. आणि घरामध्ये काम चालू होतं, काम आणि त्यातनं कार्यक्रम जवळ आलेला होता. असं वाटायचं की कार्यक्रम व्हायच्या अगोदर घराचं काम होतं आहे की नाही, पण फायनली झालेलं आहे काम. पण तरीसुद्धा दरवाजे बसवायचे राहिलेले आहेत आपल्या बाथरूम आणि टॉयलेटला, ते सुद्धा आज उद्या होऊन जातील. आणि राहिलेली कामं जी आहेत ते आता किरकोळ तर होतच राहणार, पण कार्यक्रमाच्या अगोदर मेन महत्त्वाची सगळी कामं झाली आणि आता कार्यक्रमसुद्धा व्यवस्थित पार पडावा अशी स्वामींच्या आणि आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते, कारण ह्याच्या मागं खूप सारी मेहनत आहे. जवळपास एक महिना झालं ह्या सगळ्या गोष्टींसाठी एवढी मेहनत चालू आहे आणि फायनली आता घरसुद्धा स्वच्छ आणि निर्मळ झालेलं आहे. कार्यक्रम म्हटलं की घरंसुद्धा स्वच्छ हवी, घरामध्ये सुद्धा सगळ्या जी वस्तू जिथल्या तिथे टापटीपमध्ये असाव्या. तर काल सकाळपासून भांडी दिवसभर बारा वाजेपर्यंत सकाळी सगळी मान्यवरची भांडी घासली, त्यानंतर सगळ्या जाळ्या वगैरे काढल्या आणि त्यानंतर सगळं घर जे आहे ते पूर्ण चकाचक झालेलं आहे.
आणि आता मी तुम्हाला दाखवते फायनली आमचं बाथरूम कसं झालेलं आहे. आणि बाथरूम झालेलं आहे आणि पहिलं पाणी जे आहे ते कॉक सोडून पाहिलेलं आहे, कारण आत्ताच नळ जे आहेत ते बसवलेले आहेत. बाथरूम दोन दिवस झालं रेडी होतं, म्हणजे तयार झालेलं होतं, पण तोट्या बसवायच्या राहिल्या होत्या, म्हणजे नळ बसवायची राहिली होती. आणि पहिला नळ चालू करून बघितलेला आहे. तर आता तुम्हाला दाखवते पूर्ण बाथरूम अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि टॉयलेट आणखीन चालू केलेलं नाही, कारण दरवाजे बसवायचे राहिलेले आहेत, पण बाथरूम आंघोळीचं चालू केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं बाथरूम झालेलं आहे आणि छान म्हणजे फरशी वगैरे सगळीकडची चांगली झाली. आणि इथल्या पॅसेजमध्ये सुद्धा बघा अशा डिझाईनची फरशी बसवलेली आहे. बेसिंग मात्र इथं केलेलं आहे. बाथरूमच्या समोर तिथं थोड जागा फिरता आली नसती म्हणून इथं बेसिंग. आणि सगळे नळ जे आहेत ते मी चालू करून बघते. फायनली व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आणि फरशीसुद्धा बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीची टाकलेली आहे पॅसेजमध्ये, जेणेकरून जास्त घाण पण होणार नाही आणि घाण झालेली दिसणार पण नाही अशी फरशी आहे. आणि जिनासुद्धा स्वच्छ. आणि ही संध्याकाळची वेळ आहे, तुम्हाला दाखवते. सगळं काम झाल्यानंतर संध्याकाळी बाथरूम, फरशी हे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं नळ वगैरे लावल्यानंतर मग मी हा व्हिडिओ काढलेला होता. आणि अशा पद्धतीनं बाथरूमची टाईल्स वगैरे खूप मस्त आहे आणि चांगलं झालेलं आहे बाथरूम फायनली. खरंच खूप वनवास होत होते बाथरूममुळं, बेजारी होत होती. आणि बघू शकताय तुम्ही किचनची हालत आणि तुम्हाला सगळी धूळसुद्धा दाखवते किचनमध्ये. तर बघा कसे थर बसलेले आहेत. आता हे सगळं जे आहे ते काल दिवसभर बारा वाजेपर्यंत भांडी घासून घेतली. ही टोटली मांडणीवरची भांडी घासून वरचे सगळी घरं जी आहेत ती फडकून जाळ्या काढून किचन ओटा धुवून किचनची टाईल्स वगैरे सगळं धुवून चकाचक केलं काल. हे माझं काल पूर्ण काम झालेलं आहे. किचन अख्खं काल झालं आणि आज सकाळी हॉल, बेडरूम, जाळ्या वगैरे काढल्या. आता फक्त राहिलेलं आहे चकाचक करायचं दुकान. दुकानसुद्धा पुढच्या महिन्यात चालू करायचं आहे, म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर लगेच चालू करायचं आहे. त्याच्यामुळे दुकानसुद्धा आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इकडं भांड्याला जी सकाळी बसले, सकाळी साडेसात पावणे आठला मी भांड्याला बसले. स्वयंपाक वगैरे भाची आली आहे तिनं केलेला होता आणि मी पूर्ण भांड्यावरतीच होते. सकाळपासून मी भांडी वगैरे घासून घेतली, कारण भांडी खूप आहेत माझ्याकडं. तेवढी भांडी घासायची म्हणले ते बघा मी सकाळी बसलेली, त्यानंतर मला भांडी घासायला बारा वाजले होते. म्हणजे ऊन पडे पडायच्या अगोदर मी विचार केला इथं भांडी, आणि हे भांडी घासायचं सुद्धा नवीनच बनवलेलं आहे, मी पाठीमागं व्हिडिओमध्ये दाखवले. आता राहिलेलं आहे फक्त ऑल कंपाऊंड, कंपाऊंड वॉलचं काम राहिलेलं आहे. एकदा कंपाऊंड झाले की सगळं व्यवस्थित होईल. तर सगळी भांडी पटापटा मी घासून वाळू घातली, कारण परत नंतर खूप ऊन येतं आणि उन्हामध्ये मला भांडी घासू वाटायची नाही, त्याच्यामुळे मी सकाळी लवकर भांडी घासायला लागले. आणि सकाळी सकाळचीच वेळ आहे, कवळं ऊनसुद्धा खूप चटके देतं.
आणि पटपट मी भांडी घासून घेतली आणि बारा वाजेपर्यंत माझी पूर्ण भांडी घासून झाली होती. त्यानंतर बाराच्या नंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर भांडी वगैरे मांडली, असं केलं. तर काल पूर्ण भांड्याचं आणि आज सकाळपासून सगळ्या हॉलच्या बेडरूमच्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून जिथल्या तिथं सगळं केलेलं आहे. तर काय होतं, असे कार्यक्रम असले की घरं अगदी स्वच्छ करावी लागतात. घरातलं भांडं ना भांडं म्हणजे ज्यावेळेस आपण दसऱ्यात कसं काढतो त्यावेळेस सगळ्या घराची साफसफाई कशी करतो त्या तशीच साफसफाई आपल्याला आत्तासुद्धा करायची आहे. तर बघा, हा सगळे भांडे घासून खडखडीत उन्हामध्ये वाळली, कारण ह्यावेळेस ऊन खूप होतं. भांडी घासली की कडकडीत ऊन पडलेलं आहे आणि सगळी भांडी छान वाळवून निम्मी अर्धी भांडी लावूनसुद्धा झालेली होती. मी इकडं भांडी घास घासत होते तोपर्यंत काही काही भांडी जी आहेत ती भाचीने आणून लावलीसुद्धा होती मांडणीवरती. तर अशी मला मदत पण झाली आणि ती होती म्हणून माझी एवढी कामंसुद्धा झाली. किचनची टाईल्स वगैरे सगळं घासून झालेलं आहे. एवढी गडबड आणि एवढी लगबग कशासाठी चालू आहे ते सांगते आता. जुन्या ताईंना सगळ्यांना माहिती आहे की आपल्या परडी आहे आमच्याकडं, परडी उजळणीचा कार्यक्रम आहे, म्हणजे परडी हातावर घेण्याचा कार्यक्रम आहे, त्याला गेनमाळ म्हणतात. तर माझी गेनमाळ आहे, त्याच्यामुळे हे सगळं जे आहे ते आटास चालू आहे आणि हे घरंसुद्धा स्वच्छ करण्याचं मागचं कारणसुद्धा ते आहे. आपल्याला दे दसऱ्यामध्ये सुद्धा आपण कशी घरं साफसफाई स्वच्छ करतो त्याच प्रकारे असं घरं सगळी स्वच्छ करावी लागतात. गोमूत्र टाकून सगळ्या घरामध्ये सगळी स्वच्छता करावी लागते. तर भांडे वगैरे सगळे घासून झाले, मोठी कपडेसुद्धा आज बऱ्यापैकी धुतलेत, रोजची थोडी थोडी अशी चाललेली आहेत. तर असं सगळं घरातलं साफसफाई स्वच्छ करावं लागतं नवरात्रासारखं. ज्यावेळेस आपण नवरात्रात कसं करतो त्यावेळेस तसं आता असं कार्यक्रम असेल तर परडीचा करावा लागतं. तर आपला पाठीमागच्याच महिन्यामध्ये कार्यक्रम करायचं ठरलं होतं, तारीखसुद्धा काढली होती, एकोणीस तारीख काढलेली होती आणि अचानक आम्हाला सुतक पडलं, त्याच्यामुळे तो कॅ कार्यक्रम कॅन्सल झाला. मार्च एंडिंगला का एप्रिलच्या सुरुवातीला असं काहीतरी तारीख काढलेली होती. त्यानंतर चैत्र महिना लागला. चैत्र महिन्यामध्ये आपल्याकडं कार्यक्रम असे बकऱ्यांचा वगैरे करत नाहीत, त्यामुळे नंतर कार्यक्रम जो पुढं ढकलला, पुढं ढकलल्याच्या नंतर लांबत लांबत आत्ता गेला सतरा तारखेला कार्यक्रम ठरवलेला आहे. आणि कसं आहे, परडी उजळणीच्या कार्यक्रमाला बकरे वगैरे असतात, म्हणजे आता आमच्या भागामध्ये असतात, काही भागामध्ये असतात नसतात मला काही माहिती नाही. पण जरी आपण स्वामी भक्त असलो तरी जे देवाचं कार्य आहे ते आपल्याला यथास्थान करावं लागतं. तर खात जरी नसलं तरी आपल्याला हे सगळं करावं लागतं. जागरण गोंधळाला सुद्धा आमच्याकडं बकरी होती, तर त्यावेळेससुद्धा आम्ही बकऱ्याचा कार्यक्रम केला होता गेल्या वर्षी जागरण गोंधळ झालं तेव्हा. आता ह्यावेळेससुद्धा परडीचा कार्यक्रम आहे, परडी उजळणीचा कार्यक्रम, तर ह्यालासुद्धा बकरे असणार आहेत. पण मी तुम्हाला जे आपलं गेनमाळे कशी करतात, कशा पद्धतीनं करतात हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण मलासुद्धा हे पहिल्यांदाच आहे, मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे, पहिल्यांदाच सगळं अनुभवणार आहे.
तर गेनमाळ कशी असती, अंगामध्ये वारं आल्यानंतर काय काय जे प्रोसेस असतात तर त्या असतात ह्या कार्यक्रमामध्ये. तर हे सगळं तुम्हाला ह्या कार्य आपल्या ह्याच्यात पा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आपले खरंच आता कंटिन्यू करा आणि तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये पाहायला डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर खरंच चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले सगळे गेनमाळीचे व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळतील. गेनमाळीची तारीख फायनली ठरलेली आहे आणि सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगते, सगळ्यांनी कार्यक्रमाला यावं. माझ्या सगळ्या गोड ताई मैत्रिणी ज्या आहेत, दादा आहेत, ते सगळे छान छान कमेंट करतात. गेनमाळीचे कार्यक्रमाचं तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देते. आणि फायनली आपलं सगळं घर जे आहे ते चकाचक झालेलं आहे. तर बघा इकडं किचनची टाईल्ससुद्धा सगळी घासून घेतली, कारण भांडे सगळी घासून झाल्यानंतर किचनची टाईल्स वगैरे घासून घेतली होती. आणि आता राहिलेले आहेत इकडची किचनवरची भांडे मांडायची. इकडं मांडणीवरची तर मांडलेली आहेत, फक्त आता किचनवरची भांडे मांडायचे राहिलेले आहेत. तर बघ पूर्ण माझं फायनली मांडणी जी आहे ती सेट झालेली आहे. तर अशा पद्धतीनं सगळं मांडलेलं आहे आणि संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे इडली करायची होती, चहा पाणी झालेला आहे. हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे आणि इडलीचं पीठ वगैरे तयार करून ठेवलं होतं. संध्याकाळी कामाचा दिवसभर कंटाळा आल्यामुळे इडलीवरच हे केलेलं होतं. म्हटलं चला आज इडलीच करूया. आणि पूर्ण आपलं किचन जे आहे ते सगळं सेट झालेलं आहे. आणि तुम्हाला हॉल, बेडरूम सगळं घर दाखवते तुम्हाला मी आता कसं. तर तुम्ही किचन बघितलं होतं फायनली साफ केल्याच्या नंतर, तर आता हॉल बघू शकताय. पूर्ण हॉल आता सोफ्याचे कव्हरसुद्धा आज धुवून टाकलेत आणि पूर्ण हॉल जो आहे तो चकाचक झालेला आहे. आणि आपलं घरसुद्धा कार्यक्रमासाठी सज्ज झालेलं आहे. तर तुम्हाला पॅसेजमध्ये फरशीसुद्धा कशा पद्धतीनं टाकलेली आहे ते सुद्धा दाखवते. आणि सगळ्या घराच्या जाळ्या वगैरे काढलेल्या आहेत. हा क्लिप जो आहे तो आज आहे, आजचा आहे सकाळचा, ज्यावेळेस आपण हॉल सगळं साफ करून व्यवस्थित स्वच्छ केला ती क्लिप आहे. तर फरशा वगैरे सगळ्या स्वच्छ धुवून पुसून सगळं घर आज चकाचक झालेलं आहे. तर फायनली आपलं घर रेडी झालेलं आहे आणि ह्याच्या मागं खूप सारी मेहनत गेलेली आहे. अक्षरशः रोजचं पुसणं हे तर होतच चालू, झाडून पुसून काढणं हे तर रोजचं होतच चालू. तर इकडं बघा ही पॅसेजमध्ये फरशी टाकलेली आहे नवीन. आणि आता कलरचं काम जे आहे ते दिवाळीत किंवा उन्हाळ्यात पुढच्या वर्षी, आता ह्या वर्षी अजिबात कलरचं काम करायचं नाही. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थोडं थोडं काम करून घ्यायचं. तर आज बाथरूम सगळं फायनली झालेलं आहे आणि सगळं घर तुम्हाला मी आज क्लीन केलेलं आहे, ते पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे डिटेलमध्ये व्हिडिओ. आजचा घर क्लिनिंग केलेलं आहे आणि गेनमाळीची तारीखसुद्धा काढलेली आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.